Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनतेच्या हक्काचे व्यासपीठ. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजरा तालुका शिवसेनेच्या वतीने बँक ऑफ इंडिया शाखा सिरसंगी बँकेवर धडक मोर्चा. नागरिकांना चुकीची माहिती देणे व नागरिकांशी गैरवर्तन करणारे बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर यांच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आजरा तालुका शिवसेनेच्या वतीने बँक ऑफ इंडिया शाखा सिरसंगी बँकेवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी चंदगड विधानसभा संपर्क प्रमुख सुनील शिंत्रे सर, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, तालुका प्रमुख युवराज पोवार, संजय येसादे, सुनील डोंगरे, उत्तम कांबळे, संताजी डोंगरे, कृष्णा पाटील, विठ्ठल घेवडे, प्रकाश ढवळे, नारायण कांबळे, तातू अण्णा बटकडली, प्रताप थोरवत, जयसिंग थोरवत, पांडुरंग शिंदे, शंकर संकपाळ, महादेव सुतार, सुनील सातवणेकर, संजय भाई, दिनेश कांबळे, विलास पाटील, तुषार कदम, अर्जुन फडके, कृष्णा सुतार, धोंडिबा गावडे, अरुण कांबळे व शिवसैनिक व युवासैनिक व विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्त न्यूज चॅनल उपसंपादिका सौ वैशाली पाटील सह.
माननीय उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना वंदन करून आज आम्ही साहेब बँक ऑफ इंडियावर मोर्चा घेऊन यायची वेळ यायला नको पाहिजे होती. तुमच्यासारखे चांगले अधिकारी अनेक जणांचे संसार उभा साहेब या बँक ऑफ इंडियाने केले. अनेक बेरोजगार गरीब मुलं सुद्धा ह्या बँकेच्या जीवावर मोठी झाली. कारण परप्रांतीय असे एखादा मॅनेजर येतोय की लोकांना उद्धट बोलणे, लोकांना चुकीची माहिती देणे. 100% साहेब, एखादं कर्ज थकतंय, एखाद्याची अडचण असते, कारण बँक ऑफ इंडिया साहेब इथं किती वर्ष झाली, हा अजूनपर्यंत कुणाची तक्रार नाही, शिवसेनेचा कधी मोर्चा नाही. कारण हे परप्रांतीय मॅनेजर आले की लोकांच्याबरोबर चांगलं बोलत नाही, चांगलं वागत नाही. त्यांच्या बाच्या घरातली बँक असल्यासारखं साहेब. ह्यांना काळे फासाय घेवडे साहेब लई वेळ लागत नाही. हा, ह्यांना जोड्यान मारलं पाहिजे. हे बँक म्हणून मॅनेजर बसण्याच्या याच्या लायकीचे नाही. हा.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.